मित्रांनो, मी चाललोय इथे मैथिली स्कूलवरून येते, तिचं लक्ष नाही माझ्याकडे. मी निघालोय आता आणि दुर्वानी इशू इथे आहेत, सोडत नाहीत, रुसून बसलेत त्या दोघी. तू टाटा बाय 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 कर, अरे बाय कर, बाय कर, तू बाय कर ना. ए इथे रुसून बसले, गावाला यायचंय तुला? होय, ए ए गावाला यायचंय. तर आता आपल्याला विंडो सीट मिळालेली आहे ह्यांच्यामुळे. काका आणि मनीष आले होते सोडायला. मनीषने रांग लावली होती, विंडो सीट मिळाले बाई. हा. तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan darshan. तर मित्रांनो, मुंबईमध्ये असून सुद्धा हा डायलॉग बोलतोय, कारण का तर कोकणाला आपण विसरू शकत नाही. सध्या मुंबईमध्ये आहे, तर गावाला आपण जाणार आहोत, आज निघणार आहोत. आपलं काम वगैरे सगळं झालं आहे, तर गावाला जाण्यासाठी निघणार आहोत आता. आणि आज मी छत्री घेऊन फिरतोय इकडे, तर कारण का तर पाऊस, आज पाऊस खूप लागत होता जबरदस्त. सकाळी पाऊस खूप, इतका पाऊस आला ना काय सांगू तुम्हाला, जबरदस्तच पाऊस. म्हणून छत्री घेऊन बाहेर पडलोय, जर आला तर भिजायला होईल म्हणून. काल रात्रीसुद्धा आम्ही गेलो होतो तिकडे सुद्धा बाईकवरून गेलो आणि मध्ये ब्रिजवरती गेल्याच्या नंतर पाऊस आला जोरदार, संपूर्ण भिजून गेलो आम्ही. तर आता चाललोय जरा बाहेर, तर जाऊया फिरून येऊ. मित्रांनो, आपण आता निघालोय संन्यास आश्रममध्ये जाण्यासाठी, तर जाऊया. तिथला नजारा खूप भारी आहे आणि तो आश्रम खूप सुंदर आहे, तर दाखवतो तुम्हाला संपूर्ण त्या व्लॉगमध्ये आपल्या. सर थेट जाऊया आता संन्यास आश्रममध्ये. चाललो एकटाच चालत, जवळच आहे, जास्त लांब नाही. आपण आता आलोय याच्या गेटवरती, तर इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे, तर जाऊया. समोर दिसतंय मंदिर आणि सर्व प्रकारचे देवी ते या मंदिरामध्ये दाखवलेले आहेत. मी खूप आधी आलेलो, पुन्हा म्हणजे खूप वेळा आलो याच्या मागे, तर आता व्लॉग करण्यासाठी आलेलो आहे खास, तर जाऊया.
आतमध्ये जायचं आहे तर इकडे पाहू शकता सुंदर प्रकारे भोलेनाथची मूर्ती आहे, शंकर भोलेनाथांची मूर्ती. त्याचबरोबर इथे गरुडावरती विष्णुदेव, हत्ती वगैरे सगळं दाखवलेलं आहे. तिकडे गणपती सुंदर बांधले, तिथे हरण वगैरे आहे. कशा प्रकारे आहे बघा मित्रांनो. आतमध्ये गोशाळा आहे आणि इकडे गाई वगैरे पालन केलेलं आहे. ते दूध उत्पादन घेतलं जाते या ठिकाणी, गाईंचं वगैरे पालन केलं आहे बघा. इकडे आतमध्ये आहेत गाई वगैरे सुंदर प्रकारे. मित्रांनो जाऊया आता आपण आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो आता मी निघालोय पुन्हा रूमवरती जाण्यासाठी. आतमध्ये संपूर्ण दाखवू शकलो नाही कारण का तर परमिशन नाही जास्त आतमध्ये व्हिडिओ करण्यासाठी वगैरे. मित्रांनो मी चाललोय तिथे मैथिली स्कूलवरून येते, तिचं लक्ष नाही माझ्याकडे.
असं तू मला रोज इथे.
तर मित्रांनो आता मी चाललोय घरी. मैथिली भेटली होती, ती क्लासला गेले वाटतं तिथे. तर आपण जाऊया आता घरी आणि संध्याकाळी आपल्याला निघायचं आहे. रात्री बाराची ट्रेन आहे, तर जाऊया बघूया. मित्रांनो आम्ही आता नूडल्स खातोय मस्त.
Veg hakka noodles.
हम्म. हो आजी, अभ्यास करतायत. बाय बाय, भेटू गावाला आल्यावरती. हां, चाललोय मी पुन्हा रूमवरती. तर आपल्याला आता निघायचं आहे. सव्वा नऊ वाजलेत, दहा वाजता घरातून निघायचं आहे. बाराची ट्रेन आहे आपली आणि आपण निघालो आता घरी जाण्यासाठी. रोड क्रॉस करायचं, इथून गाड्या खूप आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ. तर रोड क्रॉस करूया. मी निघालोय आता आणि दुर्वानी ईशो इथे आहेत, सोडत नाहीत, रुसून बसलेत त्या दोघी. तू गावाला कधी येणार आहे? तुम्ही सांग, गावाला कधी येणार आहे? गणपतीमध्ये येणार आहे ना? हे कधी येणार गावाला? अरे बोल बोल बोल. बोलत नाहीत दोघी, दोघातले एक पण बोलत नाहीत अजिबात. अरे आता तुमची एक्झाम झाली ना की मग गावाला येणार आहे तुम्ही. बसमधून येणार आहे तुम्ही, मस्त. ट्रेनमधून नाही जायचं आहे तुम्हाला, भारी बसमधून तुम्ही मजा करत येणार आहे माहिती आहे. आता गर्दी असणार माहिती आहे, भरपूर खूप गर्दी असते आता. चला tata tata, bye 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 कर. अरे बाय कर, बाय कर, तू बाय कर ना. ए बाय कर, बाय कर असं. Bye, tata, bye bye. <laughs> हा बॅग लाव, लाव बॅग, चल चल. हा चल. अरे हा पुढे लावायचं, तुला चालता येणार आहे काय उगाच? इथे रुसून बसले. गावाला यायचंय तुला? होय? ए ऐ गावाला यायचंय, चल. हा येशू बॅग लावून आहे माझी, चल चल. हा झेपत नाही तरी बॅग घेऊन आहे. विमान गेले तिकडे. तर हा ती धावते धावते पुढे धावते. इशू पुढे जाऊ नको. तर सगळे सोडायला आलेत. आ चल टाटा. हा चल इशू बाबू चल टाटा. नंतर गणपतीमध्ये ये तू, गणपतीमध्ये. अरे असं नाही करायचं. चल काकी टाटा. गण गणपतीमध्ये बसमधून यायचं बाबू, बसमधून. अगं अरे मजा येत ना ट्रेनमधून, गर्दी असणार. अरे टाटा बाय बाय.
बाय का बाय.
अशी काय करते तू गणपतीमध्ये बसमधून? चल हे इशू चल योग्यादा चल काकी. हा हा उशीर होतोय. टाटा. तुला यायचं होतं. तर काका चाललाय मला दादरला सोडायला. गाडी आमची पार्ला स्टेशनला आलोय आणि काका गेलाय तिकीट काढायला. तर इथून आम्ही आता लोकल पकडून जाणार आहोत थेट दादरला. त्याला आम्ही दादरला तिकीट काढून इथे जाणार आहोत खाली. तर मित्र आलाय माझा आणि तो रांगेमध्ये उभा राहिला आहे. खाली येऊन रांग असते ट्रेनसाठी, रांगेमध्ये उभा राहिला आहे. तर जाऊया. मनीष खापरे आपला भाव आलाय, तर आपण तिकीट काढून जाऊया खाली. मनीष भाई आज आपल्याकडे रांग लावण्यासाठी आलेले आहेत. नमस्कार, कसा आहेस? भेटू भेटू, आज भेट झाली. आलास कधी तू? आलास कधी? भाई खास आपल्यासाठी रांग लावण्यासाठी इथे आलाय. मित्र पाहिजे तर असे पाहिजेत. परवा पण दोघं जण सोडायला आले होते. गर्दी खूप दिसते इकडे. बघूया आता प्रवास कसा होतोय. मग काय गणपती येणार बसमधून? बस झाली काय बुक? बस झाली ना तुमची फुल? भाई रांग लावायला आले आपल्यासाठी. मनीष भाई नमस्कार. मुंबईकर मुंबईकर आहेत.
काय नाही, मुंबई मुंबई काय नसतं हो पब्लिक.
मुंबईकर आहेत, कोकणातून खास मुंबईला आलेले. लवकरच कोकणात गणपतीला किती दिवस सुट्टी आहे?
गणपतीला जास्त वेळ नाही रे बाबा, जास्त वेळ नाही, चार पाच दिवसच आहे.
हा तर इथे बुवा आहेत, त्यांना मला ओळखत नसतील ते, त्यांना ओळख. बुवा नमस्कार, कशा आहात?
काय म्हणताय?
बऱ्यात ना?
होय.
हा, कुठे चाललात कुठे?
गावी रक्षाबंधनसाठी आलेलो, गावी जायचं आहे.
हा, आज बुवांची भेट झाली. अच्छा अच्छा, हां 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 बारी वगैरे.
तुमचं गाव कुठचं?
मी रत्नागिरीचा, मी पण शिकतो, गौरव बुवांकडे शिकतो, गौरव पांचाळ बुवांकडे.
हो, अच्छा अच्छा.
हां, त्यांच्याकडे शिकतो.
वा.
असं आताच बघ.
गौरव बुवांची आणि आमची डबलबारी झालेली आहे.
हां,
दोन तीन डबलबाऱ्या झाल्या आहेत.
अच्छा, आताच बघितलं तेव्हा मी कन्फर्म करत होतो आधी बुवाच आहेत ना की असं. बाकी मजेत ना?
हो हो.
हो हो. आता कोणत्या यायला, तुतारीला की?
हा कोकण काढलेला आहे.
हां, अच्छा
गावी जायचं आहे पुन्हा. सव्वीस तारीखला डबलबारी आहे संदीप पुजारी आणि मी कणकवली कलमा.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां हां. कोकणकडे आलेले आहे आता. गर्दी, धावत चढतायत सगळे, जबरदस्त गर्दी आहे.
गणपती याच्यापेक्षा जास्त असेल.
आणि गणपतीला तर मजबूतच असेल. तर आता आपल्याला विंडो सीट मिळालेली आहे ह्यांच्यामुळे. काका आणि मनीष आले होते सोडायला. मनीषने रांग लावली होती, विंडो सीट मिळाले बाई. हा हा, चल दुर्वा सांग गणपतीत यायचंय. <laughs> चल तू जा, आता उशीर होईल परत. हा, आपली गाडी आता आली ठाण्याला, थांबले इथे. ठाण्यासाठी एक डबा असतो, तो भरल्याच्या नंतर मग पुन्हा निघेल. आठ साडेसात आठ वाजतील रत्नागिरीमध्ये जायला आपल्याला. आता आलो आपण ठाण्याला.
तर मित्रांनो, सकाळचे सहा वाजलेत आणि ट्रेन सावर्ड्याला आले, थांबले जरा थोडा वेळ क्रॉसिंगसाठी. तर मित्रांनो, उतरलो आता रत्नागिरी स्टेशनवरती. जाऊया वरती आता, गाडी पकडून काहीतरी बघावं लागेल जाकादेवीमध्ये जाण्यासाठी. मस्तपैकी झोपून आलो, जागा भेटली होती म्हणून. जाऊया आता वरती जाऊया, गाडी वगैरे काय मिळते काय बघूया. तर मित्रांनो, आपण आता आलोय वरती, बस पकडूया काहीतरी आणि जाऊया. आता इथे चाललोय स्टॉपवरती, बस स्टॉपवरती चाललोय इथे रेल्वे स्टेशनच्या बस स्टॉपवरती. आता वाजलेत सकाळचे साडेसात.
तर मित्रांनो, मी आता आलो आहे वाडीमध्ये. आता अकराच्या बसने घरी आलो. आज बस पण नव्हत्या, कारण का तर बस आज लाडकी बहिणींचा मेळावा आहे काहीतरी रत्नागिरीमध्ये, त्या ठिकाणी सगळ्या बस सोडण्यात आल्या, तर बस कमी होत्या, त्यामुळे थोडा उशीर झाला यायला. तर आत्ता जाऊया आपण घरी. आलो आता वाडीमध्ये. तर मित्रांनो, आपण आता घरी आलेलो आहोत आणि रात्री प्रवास तर एक नंबरच झाला. सीट मिळाली होती, परंतु प्रवासात किती झोप काढली तरी झोप ही घरी आल्यानंतर येतेच. तर आता जरा आराम करायला पाहिजे थोडाफार, कारण का तर रात्री आज जायचं आहे, म्हणजेच वाढदिवस एखादा संगीतबद्ध करायचा आहे, तर त्याची ऑर्डर आहे, तर तिकडे जायचं आहे आज आपल्याला रात्री. तर आजचा ब्लॉग रात्री जर जम शक्य झालं तर ब्लॉग करण्याचा प्रयत्न करेन रात्रीसुद्धा, तो कार्यक्रम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जर शक्य झालं तर. करेन असं सांगत नाही, परंतु शक्य झालं तर. तर आता आराम करायचा आहे आणि रात्री ते कार्यक्रमावरून आल्यानंतर फुल नाईटसुद्धा आहे, तर फुल जागरण असणार आहे. तर आता थोडा आराम करूया आणि आजचा ब्लॉग हा इथेच संपवूया. तर असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan darshan. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.